चक्क शंभर कोटी रुपयांची भूमिगत गटार योजना पूर्ण झालेली असताना नवीन भूमिगत गटार योजनेकरिता चारशे पन्नास कोटी रुपयांची निविदा काढण्यात येते. चारशे पन्नास कोटी रुपये अंदाजपत्रक असलेले हे काम मर्जीतल्या कंत्राटदाराला दर वाढवून पाचशे सहा कोटी रुपयांमध्ये देण्यात येते. अनेक काम अपूर्ण ठेवणाऱ्या या कराराचा भंग करणाऱ्या पहिल्या अमृत योजनेच्या कंत्राटदारांची सर्व देयके मंजूर करून त्याला कारवाईतून अभय देण्यात येते व त्याची शिल्लक कामे मनपा स्वतःच्या पैशातून करते. शंभर कोटी रुपयांचा कचरा संकलनाचे काम सर्वोच्च न्यायालयातून रद्द होते, पण निविदा प्रक्रियेत गैरव्यवहार करणाऱ्याविरुद्ध कारवाई होत नाही. मनपा प्रशासनातील या आका व त्यांना संरक्षण देणाऱ्या आकाच्या आकाविरुद्ध जनविकास सेनेतर्फे जनसंघर्ष अभियान सुरू करण्यात येत आहे. उद्या बुधवारी बारा फेब्रुवारीपासून या अभियानाला सुरुवात करण्यात येईल, अशी माहिती मनपाचे माजी नगरसेवक व जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी दिली.
चंद्रपूर शहरामध्ये पंधरा वर्षापूर्वी भूमिगत गटार योजनेचे पाईप टाकण्यात आले होते. त्यानंतर पुन्हा पाचशे सहा कोटीच्या भूमिगत गटार योजनेचे पाईप कुठं टाकणार आहे, त्या पाईपच्या पाईपवर टाकणार आहे का, हा प्रश्न मी महानगरपालिकेला विचारतो. अमृतमध्ये दोनशे चौतीस कोटी रुपये खर्च करून चांगलं पाणी मिळत नाही आहे, शुद्ध पाणी मिळत नाही आहे, पुरेसं पाणी मिळत नाही आहे. पुन्हा दोनशे सत्तर कोटीच्या योजनेमध्ये कोणते कामं होणार आहे? कचरा संकलनाचं शंभर कोटीचं काम असो, फाउंटेन घोटाळा असो आणि रामाळा तलावाचं सौंदर्यीकरणाचं चोवीस कोटीचं काम असो, या सगळ्या कामामध्ये मोठे घोटाळे करोडो रुपयाचे झाले. त्याच्याविरुद्ध आम्ही तक्रारी केल्या. अनेक टेंडर आमच्या तक्रारीनंतर रद्द झाले, पण मनपाच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई होत नाही. गैरव्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यांना पाठीशी कोण घालते? आणि आता हे अधिकारी मुजोरी करायला लागलेले आहे, हे ऐकायलाही तयार नाही. तर हे जे आता आका आहे, महानगरपालिकेला लुटणारे आणि चंद्रपूरची दुर्दशा करणारे हे आका आणि यांना संरक्षण देणारे चंद्रपुरातील आकाचे आका यांच्या विरुद्ध जनविकास सेनेने उद्यापासून जनसंघर्ष अभियान छेडण्याचा संकल्प केला आहे. या आकांना आणि आकाच्या आकांना वठणीवर आणणार आणण्याचा आमचा संकल्प आहे.